नमस्कार, चला तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं आकृती भाग वन मध्ये आपण पाहिलं होतं एक भाग वन मध्ये काय पाहिलं होतं, आकृती मोजणे. आकृतीमध्ये किती त्रिकोण दिलेले आहेत त्याच्यावर आपण कशा पद्धतीने म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिलेला आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये भाग वन ची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही भाग वन हा पूर्णपणे पाहू शकता. तर बघा आता आपण भाग टू मध्ये वेगळ्या प्रकारची आकृती घेणार आहोत. त्रिकोण त्रिकोण कशा पद्धतीने मोजला जातो, बऱ्याच स्पर्धा परीक्षेला बुद्धिमत्ता या विषयामध्ये आपल्याला आकृतीवर हा प्रश्न नेहमी हमखासच असतो. कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असताना, स्कॉलरशिप परीक्षा करत असताना आकृत्या ह्या मोजणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे बघा आपल्याला काय दिलेलं आहे क्वेश्चनमध्ये, खालील दिलेल्या आकृतीतील त्रिकोणाची संख्या मोजा. तर आपण डायरेक्ट सुरुवातीला असं संख्या नाही मोजायची. तर बघा काय इथे एक दोन असे नंबर टाकून द्यायचे, एक दोन आणि इथं एक दोन. तर बघा आता एक दोन आता कसे होणार, तर हे एक आणि दोन किती झाले, एक प्लस दोन बरोबर तीन झाले आणि हे एक प्लस दोन बरोबर तीन झाले म्हणजे किती, सहा. म्हणजे आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती दिलेली आहे, ऑप्शन नंबर एक हे आपला उत्तर असेल, म्हणजे सहा आहेत. आकृतीमध्ये त्रिकोण किती आहेत, सहा. म्हणजे हा पूर्ण एक त्रिकोण, ह्या साईडचा एक त्रिकोण, ह्या साईडचा एक त्रिकोण, दोन झाले. ह्या साईडचा एक त्रिकोण आणि ह्या साईडचा एक किती झाले, चार झाले. हा पूर्ण एक हे पाच झाले आणि हा पूर्ण एक सहा झाले. म्हणजे आपण काढलेलं उत्तर हे कशा पद्धतीने काढलेले आहे, आपण सुरुवातीला एक टाकून घेतला या त्रिकोणामध्ये, दोन टाकले, इथे एक टाकला, इथे एक टाकला आणि त्याची बेरीज करून घेतली, किती आली, सहा आली. तर अशाच पद्धतीने आपल्याला कस कसल्याही प्रकारचा क्वेश्चन जर आपल्याला आकृती मोजणे याच्यावर जर आला तर आपण असे क्वेश्चन सुरुवातीला पाहूया. तर आपण हे एक क्वेश्चन पाहिला, आणखीन आपण क्वेश्चन पाहणार आहोत. जर आपल्याला क्वेश्चन टू मध्ये जर असं दिलेलं असेल, बघा आपण घेऊत लगेच क्वेश्चन टू मध्ये. आता इथं जर आपल्याला रेषा वाढून दिल्या, रेषा वाढून दिल्या असता तर बघा आपल्याला जर ह्याच आकृतीमध्ये जर रेषा वाढून दिल्या, इकडं एक रेष दिली, इथे एक रेष दिली आणि इथं एक मिनिट असं जर त्रिकोण दिला असला आपल्याला, या इथून एक अशी रेष असं दिला असता आपण कशा पद्धतीने काढायचं गणित, इथं एक टाकून घ्यायचा, जसं सुरुवातीला आपण केलं तसंच पूर्ण ती स्टेप करायची आपल्याला, फक्त हे वेगवेगळ्या पद्धतीने करायचे. याचे पाच सहा टाइप्स आहेत, आपण हे पूर्ण टाइप्स शेवटपर्यंत बघा. आपण प्रत्येक प्रत्येक विषयाचा टॉपिक हा बेसिक पासून ट्रिक पर्यंत घेतलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करून पूर्ण बेल आयकॉनला क्लिक करून तुम्ही पूर्ण माझे व्हिडिओ पाहू शकता. बुद्धिमत्ताविषयी पूर्ण चॅप्टर घेतलेला आहे, मॅथमॅटिक्स बेसिक पासून तर ट्रिक पर्यंत घेतलेले आहे. तर बघा, तर ह्या क्वेश्चन मध्ये आपण काय करणार, इथे एक टाकायचे, इथे दोन टाकायचे, इथे तीन टाकायचे, तीन टाकायचे आणि इथं मग सेम असंच करायचं, फक्त रेषा वाढलेल्या आहे. सेम क्वेश्चन आहे, फक्त रेषा वाढलेल्या आहेत त्रिकोणाच्या, दोन तीन. तर किती झालं आता, हे एक दोन तीन किती झाले, हे झाले सहा. म्हणजे हे एक आणि दोन किती झाले, तीन झाले, आणि हे तीन सहा झाले. परत एक दोन तीन हे सहा झाले, सहा आणि सहा बारा. म्हणजे याचं उत्तर काय असेल आपलं आता ह्या क्वेश्चन नंबर दोनचं बारा, ऑप्शन नंबर दोन हे आपलं उत्तर असेल. म्हणजे या, या आकृतीमध्ये किती त्रिकोण दिलेले आहेत, बारा दिलेले आहेत. हे कशा पद्धतीने काढायचे, हे बघा, हे एक पूर्ण, हे दोन, हे तीन, तीन आणि हा पूर्ण एक मोठा. आपण ह्या दिले प्रत्येक आपल्याला जर आकृती दिलेली असेल त्याच्यामध्ये अशी नंबरिंग टाकून घ्यायची आणि ते पूर्ण त्याची बेरीज करायची आणि नंतर आपलं उत्तर हे आपल्याला मिळून जातं. अशा तर आपण क्वेश्चन चेंज करून घेऊया. तर बघा, आता ह्या क्वेश्चन मध्ये सेम सेम क्वेश्चन आहेत, टाईप चेंज झालेले, फक्त आकृती ही बदललेली आहे. तर आकृतीमध्ये कशा पद्धतीने नंबर टाकून घ्यायचे, हे एक टाकायचा, हे दोन आणि हे तीन, किती झाले तीन. आणि हे इकडे एक त्रिकोण वेगळा आहे ना, हे त्रिकोण वेगळा आहे म्हणून इथं दोन नंबर टाकून घ्यायचा. म्हणजे ही साईड वेगळी आणि ही साईड वेगळी, टाईप चेंज करून अशा पद्धतीने जर आकृती दिली असली आपल्याला तर हे त्रिकोण हा एक नंबर याला पूर्ण जॉईंट करतो म्हणून इथं दोन आणि इथं तीन, आणि हा दुसरा त्रिकोण असल्यामुळे इथं दोन टाकून घ्यायचा. तर बघा बेरीज करून घ्यायची, एक प्लस दोन, एक प्लस दोन बरोबर तीन, किती आले सहा आले, सहा आले आणि हे दोन, सहा मध्ये दोन प्लस करायचे किती येईल, आठ येईल. म्हणजे आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन नंबर तीन हे आपलं उत्तर असेल. बघा कशा पद्धतीने एक दोन तीन, हे एक दोन तीन प्लस किती झाले, एक दोन तीन ची बेरीज केली असता सहा आले, आणि हे खालचा दुसरा त्रिकोण हे दोन प्लस केले असता आठ आले. म्हणजे आपलं उत्तर काय आलेलं आहे, ऑप्शन नंबर तीन हे आपलं आन्सर असेल, आठ हे उत्तर आहे या त्रिकोणाचं. त्रिकोण मोजण्याच्या पद्धतीमध्ये अशा पद्धतीने जर आपल्याला क्वेश्चन आला असता तर आपण कशा प्रकारे उत्तर काढणार. तर इथं आपण एक नंबर दिला, इथं दोन दिले, इथं तीन दिले. हा दुसरा त्रिकोण असल्यामुळे याला किती दोन हा नंबर दिलेला आहे, म्हणून आपलं उत्तर काय असेल आठ त्रिकोण. ह्या पूर्ण आकृतीमध्ये आठ त्रिकोण तयार होतील.
अशा पद्धतीची जर आकृती आली असता आपण कशा पद्धतीने उत्तर काढणार आहोत हे बघणार आहोत आपण. तर बघा इथं किती एक नंबर द्यायचा, इथं दोन, इथं तीन, इथं चार आणि हे दोन. तर मग आपण याची बेरीज करून घेऊया. चार प्लस तीन प्लस दोन प्लस एक आणि हे दुसरं खाली दोन नंबर दिलेले आहे म्हणून ते दोन प्लस करायचे. हे दोन कसे म्हणजे हा हा पूर्ण एक त्रिकोण आहे आणि इथून याला रेष मदतूनच फोडून म्हणजे दुसरी रेष मारलेली म्हणून दुसरा झाला. तर बघा हे दोन, सॉरी हे बघा हे एक, हे प्लस हे खालचे दोन. तर बघा दोन आणि एक तीन झाले, तीन आणि दोन पाच झाले आणि तीन आणि चार सात झाले, म्हणजे पाच आणि सात किती बारा. म्हणजे आपल्या ह्या त्रिकोणामध्ये दिलेले कोन किती आहेत? बारा हे त्रिकोण आहेत. म्हणजे अशा पद्धतीने जर आपल्याला बुद्धिमत्ता मध्ये असे जर आकृतीविषयी क्वेश्चन विचारलेले असेल त्रिकोण कशा पद्धतीने मोजायचं, तर आपण अशा पद्धतीने उत्तर हे काढू शकतात. कसल्याही म्हणजे त्रिकोणामध्ये आपल्याला कशाही प्रकारची जर आकृती दिली असता म्हणजे सुरुवातीला ब-, बऱ्याच दोन रेषा तीन रेषा याच्यावर आपण पूर्णपणे क्वेश्चन घेतलेले आहे. तर असे बरेचसे क्वेश्चन घेणार आहोत आपण. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भे-, भेटून जातील बुद्धिमत्ताविषयी, मॅथमॅटिक्स विषयावर.